सर्वांचं स्वागत आहे. yuvi माझी बाहेर गेली. बाहेर म्हणजे इथेच आहे, अंगणामध्ये खेळतीये. तर फटाफट जॉईन व्हा. कालच्या live व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स दिलात तुम्ही, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. <laughs> खूप छान, म्हणजे मस्त वाटलं थोडंसं. स्वयंपाकाची तयारी चालू आहे बघा. वांग्याची भाजी बनवतीये मी. कोणाकोणाला वांगे आवडतात? यूट्यूबला लवकर जॉईन होतच नाहीयेत. पटापट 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 जॉईन व्हायला पाहिजे. चला, एक जण आलो कोणीतरी. 3 मिनिट झाल्यानंतर एक कोणीतरी आले.
मेसेज करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, तर थोडीशी मजा येईल ना. छान छान कमेंट्स करा. युवीचे व्हिडिओ कसे कसे वाटतात तुम्हाला सांगा. चला, होत आहेत, हळूहळू जॉईन होत आहेत. सात सात जण तरी झालेत जॉईन.
काय म्हणू का रे?
काय?
असं ऑलवेज तुझ्यासाठी तुझ्या संग.
ऑल आली युवा, युवा युवा आली.
तिला फोटोचा बी नाद लागला. तिथं थांबला बरं. अशी करायला कुतू मा कुतू.
हे फोटो फोटो काढायचे, व्हिडिओ चालू आहे.
लय भारी फोटो निघणार आता, हाय का नाही?
हा, दे ग तिला बी. भरपूर द्यायचं. हा, आली गय माझी येवली, आली येवली माझी येवली, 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 येवली. काय कर, भरपूर दे म्हण, भरपूर. हा, सगळंच द्यायला की मग तो.
संपला आता किती खाणार? yuvi, इकडे फोटो फोटो.
दूर कहीं आसमान पर होते ये आसमान.
अरे बापू.
किसी की यादों में खोए हुए. पाडली बघ पुरीने या.
चप्पल अडकलता त्याच्यामुळे. अरे बापू.
फेसबुकवर live आलीस? YouTube.
yuvi, किसी की यादों में खोए हुए. हो.
yuvi असं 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 असं. ते गिलास आण ग.
कुठून आणू?
ते गिलास.
कुठून आणू सांग.
शिवमाच्या दुकानात त्यांनी असं खुले असतात की एक ग्लास कितीला हाय म्हणायचं आणि एकच घ्यायचं आणि आधी उकळी घ्यायचं, असं ते असं उकळ आल्यावर कसं असं.
मोयो काय नव्हतं की खरं आता मोबाईलचं. थांब ग बाई, समोरचाच कॅमेरा करते चालू, असं ठेवते गेलं. मोबाईल काय? अयो, इथं काय लागलं? मग काय करायचं?
असं उकळू, ते उकळी आल्यावर असं कसं असं थेंब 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 राहतात गोल गोल त्याच्यात. असं मुंग्या लागल्यावर राहणार का ग?
हा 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 हा
मग तसलं पाहिजे पाणी आपल्याला.
ते कधी बघितलीस तू?
रात्री युट्यूबला बघितलं होतं.
ते कसं करायचं व्हिडिओ ते?
आणि एडिट करायचं बी ॲप बघितलं.
त्याला एडिट कसं करायचं अजून?
त्याला एडिट आपण छान करायचं, गोर करायचं तोंड. आपल्याला करू वाटलं तर गोरं करायचं, आपल्याला करू वाटलं गेल्यावर आपलं इन्स्टाचं फिल्टर घ्यायचं.
पण नॅचरल भारी वाटते ती.
थोडं तर फिल्टर घ्यावं की गं. आणि तसं ठेवायचं नाही म्हणते फोन. एका कोपऱ्यात ठेवायचं आणि फक्त ग्लासला आणि थोडा चेहरा आपला झूम करायचा. इथून एवढा चेहरा झूम आणि त्याच्यावर जास्त त्या ग्लासवर झूम. कसं हळद टाकल्या टाकल्या ते असं बारीक बारीक खाली पडते का, मग तेच पाहिजे मेन म्हणलं तर त्यांना चेहरा काय. रात्री व्हिडिओ होता का, त्याला एडिट करून बघितलो मी. एडिट बराबर झालं पण का नाही, ते आपण हळद टाकलेलं दिसणार गेलं.
ते हळद जास्त पडायलाच नाही ना.
मग हळद लईच टाकावं लागते. हळद आणि मीठ मिक्स मिक्स करून. ते डबडं कुठं आहे गं दीदी? त्याला बराबर कट करावं लागणार.
काय?
ग्लास.
तिथून बघत त्याच्यात बी होते, त्याच्यात तर किती भारी दिसेल.
त्याच्यात तेवढ्या मोठ्या कुणी करणार
ते मजाकचा व्हिडिओ केले की एक कॉमेडी.
ते असं मडकं राहे ना का कसलं, त्याच्यात ते माशा ते ठेवतात बघ गोल तसलं करायला.
आता ती नाहीच आपल्याकडे.
हा, हे सुपारी सुपारी. माझा हात धरून.
काय करायला शिवलं?
मोबाईल मोबाईल येऊ.
मार खायचे. नकरा.
एवढी लई नखऱ्या करतेस ग तू.
उड्या गाड्या उड्या गाड्या ठेवते.
आता हुडकून आणतो कुठून तर ते ग्लास.
आणि गाड्यावर सकाळ.
अथर्व, ते लग्नामध्ये ग्लासात पाणी पितात बघ.
हा.
तसला ग्लास कुठं भेटतो का बघ.
उखंड्यातला ना.
हा, त्याला बोलायचं.
हा, भेटते की.
कुठं भेटते रे?
आपल्या शिवमाच्या दुकानावर आहे.
किती रुपयाला आहे?
ते कितीला ते आहे बाबा?
एक किती?
मला पैसे दे. कितीला विचारून देतो. 20-30 ला म्हणलं का मग आणतो. 20-30 ला म्हणणार, 5 रुपयाला देते. ते दोन ते पाच गिलास येतात.
आता इथं व्हिडिओ किंवा तिकडून कर.
एक पाहिजे आपल्याला फक्त.
20 रुपयाचे घेऊन
एवढे लय कशाला?
2-3 रुपयापर्यंत असते तिथे ती.
हा, जास्तीत जास्त 5 रुपये, त्याच्या पुढे नाही.
मला वाटलं पुडा.
पुडा कशाला?
अगं, बकळा असते अगं त्या रुपयाची.
आणि गाड्या
सेटिंग काढून ठेवली.
तुला बोलत बोलत दबलत ते बटन.
थुकते बबडी, थुक.
तू बस, तू बस. मला बबड्या.
आणि इकडे का जरा. जरा धरकी असं युवीला दाव, युवीला दाव. तो पुढला कॅमेरा केला, हिला दाव ना गेला.
तू बस. तू बस.
बसायला
चालू.
आणि आणि हात दुखतो दुखतो इकडे तोंड करून.
दीदी, आमच्या कसं बी जीन्स आहे तर
मग
माझी फोटो काढते त्या भिताडा.
बस ग उगा.
काढते गे. लय भारी दिसायला तिथं वातावरण. तिथं त्या भिताडावर.
हजार फोटो आहेत तुझ्याच ह्या मोबाईल मध्ये, नवीन बी मोबाईल मध्ये तुझ्याच आहेत.
तुझ्या राहू द्या.
नाही.
जळाले रे बाबा दीदी, माझ्यावर फोटो काढायला.
हा, खेळवायला खेळ.
yuvi.
अगं असं करेपर्यंत 17-18 फोटो काढते एकदा. सोड सोड अथर्व, अथर्व सोड, अथर्व सोड, अथर्व सोड.
yuvi, yuvi, इकडे बघ. ए बबडे, ए yuvi, ए yuvi.
येडं झालं. दूर कहीं yuvi, mamma का नाही आपल्या फोटोला का कसंही बोलाली आहे. काढ नको म्हणाली आहे, काही म्हणाले तुझी मम्मा बघ, तिला सांग. फोटो काढ नको म्हणाले आपल्याला त्या भितडावर. सांग मम्माला. पूत पूत पूत. कसं काढता का आपण फोटो yuvi?
ए, काय ती?
फोटो आहे ते.
होय. फोटो.
yuvi, चल मी फोटो काढत आपण नंतर. हो का? दूर कहीं. आपण इंस्टावर एक बार 10-12 स्टोरी ठेवायला लागू.
मग काय होत?
नाही सांगायला.
काय होत?
लोक तर किती लय ठेवतात.
मी ठेवलं, तू ठेवते. तुझी बी तिथंच येते, माझी बी तिथंच येते.
कुठे येते तिथं?
हा.
कुठे?
तुझ्या बी ठेवते फोटो बिटो. मग ते इंस्टाला जातात, फेसबुकला बी जाते.
माझ्या जाणार फेसबुकला.
कोण म्हणलं?
माझा अकाउंट दुसरा आहे, तुझा अकाउंट दुसरा आहे. तुझ्या अकाउंटवर फेसबुकला जातात.
It's me बबडीचा आता जायना गेल्या तर मी ते काढण्याच्या पहिलं चवलाल त्याचं.
चिंगळ्या बोले.
यो काय हाय यो? तोंड पुस.
काय तोंड पुस ग बबडे, तू कसली घाणी.
कोण आहे?
बोल ना, आता बोल ना.
कोण? तटलंय, डायरेक्ट तटलंय. काय अंकल? बोला अंकल. <laughs> Uncle, uncle.
ला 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 ला. ला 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 ला. वांग्याची भाजी. वांग्याची भाजी या खायला, वांग्याची भाजी. ओवी.
हम्म.
खरं दीदी.
हम्म.
दिदे, चोळ्यानं पोट कमी होते रे.
चोळ्यानं कशाला कमी होते? आव ना, ऐकून कढीपीठ आणतीस?
कढीपीठ.
पटल्याचं पीठ, कढीपीठ.
हे आई, पीठ द्या. पीठ.
काय बी माझंच कसली वाटते का तू?
म्हणलीस का माहित तू तर नुसतं म्हणण्यावरच आहेस मला काही ना काही. काय लिहिला तुझा आता?
स्लिप बघायला तीस.
अगं खाली पडेल ती, वर उचलून ठेवली.
होय, मला वाटलं देवाची काय ती.
दीदी, इंस्टावर तर व्हायरल व्हायचं हाय. एक बी मूड नाही तुला नीट काय करायचा.
बस हो का, तू मूड खराब केली रात्री.
तसं एक मूड काय राहणार? काय काय लुक बदलावं लागते जरा, रील बनवावं लागते. नुसता बसली आणि बसते पण मला बोलते खरं तू. आणि तो काय करणार आहेस मग? लोक इंस्टावर ह्याच्यासाठी काही ना काही कोशिश करतात, तू एक बी लुक करणार नुसतं ते फोटावर नुसतं गाणं ठेवून दे. ते रील कर म्हणाला मी तुला रील.
करावं रील.
बाय गाईस मग.
बाय फ्रेंड, बाय गाईज. अजून हे बघा पोरगी मोबाईल बघा, बघा हिचं तोंड.
कोणता कोणता लुक जरा.